राहुरी फॅक्टरी येथील सनी शेरगिल यास जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण करणाऱ्या व्यक्तीवर अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करून कारवाई करण्याबाबत 15 मार्च रोजी नगर येथील मेहतर वाल्मिकी समाजाच्या वतीने अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की, आम्ही अहिल्यानगर येथील समस्त मेहतर वाल्मिकी समाजाच्या वतीने निवेदन देत असून सनी शेरगिल हा 12 मार्च रोजी रात्री 8 वाजायच्या सुमारास अंबिकानगर येथून घरी जात असताना रमेश मोरे, प्रकाश मोरे, मारुती मोरे, किरण मोरे, शिवराज मोरे सर्व राहणार अंबिकानगर हे समोरून आले व सनी यास जातीवाचक शिवीगाळ करत लोखंडी रॉड, गज व दांडक्यांनी सनी यांच्या डोक्यावर व अंगावर अमानुषपणे बेदम मारहाण केली व सनी याची दुचाकी गाडी स्प्लेंडरची तोडफोड केली व त्याचा मोबाईल, गळ्यातील सोन्याचे लॉकेट व खिशातील असलेले पैसेसुद्धा काढून घेतले. आरडाओरडाचा आवाज ऐकून त्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या काही नागरिकांनी त्या समाजकंटकांपासून सनी याचा जीव वाचवला व त्याला उपचारासाठी दवाखान्यात दाखल केले. या सर्व आरोपींची त्या गावात दारू, मटके, जुगार असे बेकायदेशीर धंदे चालत आहे. गावात आज त्यांची खूप मोठ्या प्रमाणात दहशत आहे. तरी आम्ही अहिल्यानगर येथील समस्त मेहतर वाल्मिकी समाजाच्या वतीने प्रशासनास विनंती करतो की दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या अशा प्रकारच्या समाजकंटकांवर कठोर कारवाई करून गुन्हा दाखल करावा. यावेळी समाजाचे नागरिक, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
12 तारीख 3/8 8 वाजता सनी प्रकाश शेरगिल राहुरी फॅक्टरी अंबिका नगरमध्ये आज त्या मुलाला बेदम मारणी पूर्ण जीव घ्यायचा प्रयत्न केले होते व पोलिस आले. पोलिसाला मी फोन केलं व पोलिसाच्या फोनवरून त्या पोलिसांनी त्या मुलाला सोडवलं. सोडवल्यानंतर आज व तिच्या आईला बी धक्काबुक्की केली व त्यांचे दारूचे अड्डे हे व त्या सनी प्रकाश शेरगिलचा मोबाईल वडून घेतला, त्याचे पैसे काढून घेतले, गळ्यातले हे होतं ते पण काढून घेतलं आणि गाडी पण केली. ते बोलू बोलू त्याला आहे ना जीवच घेत होते व ताब्यात सुद्धा देत नव्हते. भंगी शिव्या काही ते बोलतच नव्हते. आज आम्ही SP साहेबाकडे आलो व त्यांना न्याय मागण्यासाठी आलो. मग आज साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं का तुम्हाला पूर्णपणे न्याय मिळवून देईन व आमच्या एक अपेक्षा आहे का त्यांच्यावर अॅट्रॉसिटी लागू झालीच पाहिजे. आज हे सनी प्रकाशच्या आणि शेरगिलच्या सीमा प्रकाश शेरगिल यांचे कामं तिथंच आहे. मुताऱ्या, संडास, बाथरूम तिथंच आहे धुवायला. म्हणजे आता त्यांच्या जीवाला यांच्यापासून पूर्णपणे धोका आहे. आम्हाला यांना न्याय मिळण्यात यावा आणि 307 त्यांच्यावर कलम लागलीच पाहिजे. हो, त्याचा हात फ्रॅक्चर झालेला आहे. तो बोलायला गेला काय त्याच्या तोंडातून रक्ताचे गुळणे येऊ राहिले व पाठीला पण मारलं.
आणि इतकं मारहाण केलं का बांधून बांधून मारलेलं आहे यांनी. आणि त्यांचे मोठे मोठे दारूचे अड्डे आणि ते म्हणे आम्ही कोणाला घाबरत नाही. आता पोलीस निरीक्षणाने आश्वासन दिलं, त्यांना ते म्हणले का यांचं कडक से कडक त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल आणि तुम्हाला न्याय देण्यात येईल.
सनी प्रकाश शेरगिले यांच्यावर काय समाजकंटकांनी जीवघेणा हल्ला केला, त्याच्यामध्ये ते जखमी झाले असून त्यांना जिल्हा रुग्णालय येथे ते उपचारासाठी दाखल केले आहे. त्यांना हाताला वगैरे फ्रॅक्चर वगैरे आहे व समोरचे जे ज्यांनी त्याच्यावर हल्ला केलेला आहे ते कोणत्या तरी आपले उच्च सवर्ण समाजातून येतात. ते यांना जातीवाचक शिवीगाळ पण केली. तर आज आम्ही समस्त मेहतर वाल्मिकी समाजातर्फे जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले. निवेदन देण्याचा विषय असा का त्याच्यामध्ये ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा, वाढीव कलम 307 लावणे, तरी SP साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद देत त्यांच्यावर कारवाई करू असे आश्वासन दिले.
इनके ऊपर राहुरी फैक्ट्री इधर मारहाण हुई, उनका हाथ तोड़ दिया है, फ्रैक्चर हो गया, उसको सिविल में एडमिट किया है. अगर एक इशारा है हमारा अखिल भारतीय सफाई मजदूर कांग्रेस की तरफ से, अगर इनको सनी शेरगिल को और उनके मम्मी को अगर न्याय नहीं मिला, एट्रोसिटी गुना दाखिल नहीं हुआ, तो हम इशारा करते हैं कि हम पूरे भारत भर उपोषण करेंगे. इसका जो भी रहेगा, इसका शासन के ऊपर रहेगा.
राहुरी फैक्ट्री के अंदर हमारे वाल्मीकि समाज के सनी शेरगिल भाई के ऊपर जानलेवा हमला किया गया है बुधवार के दिन 12 तारीख को आने 8 बजे के करीब और जान से मारने का पूरा प्रयास किया गया है. वाल्मीकि समाज के माध्यम से सभी वाल्मीकि समाज, अखिल मेहतर समाज संगठन और को संगठन के सभी कार्यकर्ता यहाँ कार्यालय SP साहब के ऑफिस पर आकर निवेदन पत्र दिया. हमने उनसे मांग करी है कि सनी शेरगिल के लिए उनकी जान के लिए खतरा है. उनको, मम्मी को, महिलाओं को, बच्चे को गंदी गंदी गाली गलौज दे के बदतमीजी से उनके साथ पेश आए. हम SP साहब से महोदय से ये मांग करते हैं, अट्रॉसिटी दाखिल कर कर इन्होंने जल्दी से जल्दी हिरासत में इन मनुवादी लोगों को, जो दबंग लोग अपने अपने दो नंबर के जो धंधे करते हैं, उनकी दबंगगिरी के माध्यम से ये वाल्मीकि परिवार को सताया जा रहा है. राहुरी के अंदर वाल्मीकि समाज के सनी शेरगिल को पूरा जान से मारने का पूरा प्रयास किया गया. कुछ लोग अड़ोस पड़ोस के लोगों ने आकर उसको बचाया, जान बचाई और पुलिस ने पूरी वेरिफिकेशन कर के चालू है. हम SP साहब से ये निवेदन विनती करते हैं कि अट्रॉसिटी दाखिल करके सनी भाई शेरगिल के जितने भी आरोपी हैं, इनको जल्दी से जल्दी हिरासत में लिया जाए. अन्यथा अगर इनके ऊपर कोई कार्रवाई, मनुवादी लोगों पर अगर कार्रवाई नहीं होती, अखिल मेहतर समाज संगठन के माध्यम से वाल्मीकि समाज सभी की तरफ से हम जिला कार्यालय पर अनशन जैसा प्रयास करेंगे, आंदोलन करेंगे। हमारा भाई सनी शेरगिल जो सफाई अभियान से जुड़ा हुआ है, गू गान उठाने वाले जाति से गाली देकर उसको अपमानित किया गया है। अट्रॉसिटी दाखिल करके इस पे जल्दी से जल्दी इन आरोपी इन पे सजा दी जाए, अन्यथा ये कार्रवाई नहीं होती हम नगर जिले के अंदर अहिल्या नगर में पूरे वाल्मीकि समाज रोड पर उतरकर सफाई जैसे अभियान को बंद करके हम हड़ताल पे बैठकर इस मांग को आगे बढ़ाएंगे। हम निवेदन करते हैं श्रीमान आदरणीय एसपी साहब से कि हमारे वाल्मीकि समाज को, हमारे सनी भाई को जल्दी से जल्दी न्याय दिया जाए। धन्यवाद।